बुद्ध जयंती किंवा बुद्ध पौर्णिमा हा बौद्ध धर्मियांचा सर्वात महत्त्वाचा सण आणि उत्सव आहे. हा सण जगभरात, विशेषतः भारतात वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी तथागत गौतम बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती तसंच महापरिनिर्वाण या तीनही घटना झाल्या आहेत. बौद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून नाशिक रोड येथील रोकडोबा वाडी तर रोकडोबा मित्र मंडळाच्या वतीनं बुद्ध पौर्णिमेनिमित्त खीरदान वाटप करण्याचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आला. यानंतर उपस्थितांना खीरदान वाटप करण्यात आलं. यावेळी अध्यक्ष विजय दिलीप भालेराव, आकाश वाघमारे, संदीप वैरागर, मनोज भदरंगे, आतिश निकम, प्रमोद गरुड, विश्वास कापसे, रोहन काकडे, राजू गांगुर्डे, सुनील भदरंगे, आतिश साळवे, विशाल साळवे आदींसह महिला पुरुष समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.